श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलला जर आपण अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी नवीन नवीन नोटिफिकेशन्स मिळत राहतील. श्रोते हो, मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांच्या विविध पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. आज मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांची एक नवीन कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे अरब प्रेयसीचा खून. श्रोते हो, या सर्व कथा ज्या मी आपल्याला सादर करत आहे त्या साधारण 1960, 1970, 1980 या दशकातल्या आहेत. त्यावेळी मुंबई पोलीसमधील अनेक जाबाज अधिकारी जसे रमाकांत कुलकर्णी, वाकटकर, सुरेश पेंडसे, अरविंद पटवर्धन, सहस्त्रबुद्धे, मीनू इराणी, दिनकर अकोलकर यासारखे अधिकारी यांनी मुंबई पोलिसांची मान कायम उंचावत ठेवली होती. अशा अधिकाऱ्यांनी एक से एक विविध प्रकारचे गुन्हे उघडकीस आणले होते. हे सर्व घडलेले गुन्हे, केलेला तपास याबद्दल वक्रू जोशी, श्रीकांत सिनकर या लेखकांनी कथा लिहून त्या सादर केलेल्या आहेत. तर अशाच प्रकारच्या कथा मी आपल्याला सादर करत आहे. श्रीकांत सिनकर यांची एक कथा, अरब प्रेयसीचा खून, भाग पहिला. मुंबई महानगरपालिकेचे एक अधिकारी श्री शशिकांत मसूरकर दादर शिवाजी पार्क येथील कोहिनूर मिल समोरील कोपऱ्यावर उभे होते. त्यांची सराईत नजर तिथले रस्ते बघत होते. हे रस्ते पाहता पाहता मसूरकर पुढे हरिनिवासच्या रोखाने येऊ लागले. कोहिनूर मिलच्या नाक्यावरून हरिनिवासपाशी येताच मसूरकरांना तसा फारसा वेळ लागला नाही. हरिनिवासच्या कोपऱ्यावर उभं राहून त्यांनी तिथलेही रस्ते पाहण्यास सुरुवात केली. पुढे सिटीलाईट सिनेमाच्या रोखाने निघाले. श्री मसूरकर हे महानगरपालिकेच्या G आणि D वॉर्डाचे एक अधिकारी होते आणि रोज सकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत ते या परिसरात आपली नेहमी राऊंड घेत होते. पालिकेचे साफसफाईचे कर्मचारी रस्ते साफ करतात की नाही हे पाहण्याचं काम मसूरकरांचं होतं. दिनांक 16 सप्टेंबर 1975 रोजी सकाळी 7च्या सुमारास मसूरकर आपले नेहमीचे राऊंड घेत असताना सिटीलाईट सिनेमापाशी उभे होते. सिटीलाईट समोर माहीमचे गोपी टँक मार्केट होते.
या मार्केट शेजारीच दीनानाथ टेरेस या नावाची एक इमारत होती. या इमारतीच्या तळमजल्यावर एक दवाखाना होता. हा दवाखाना डॉक्टर सुमन शहा यांचा होता. या मार्केटसमोरील फुटपाथला कठडा बांधलेला होता. हा कठडा बराच लांब पसरलेला होता. पादचाऱ्यांनी भलत्याच ठिकाणी रस्ता पार करू नये म्हणून हा कठडा बांधला होता. असाच कठडा सिटीलाईट सिनेमाच्या दारासमोरही होता. इथले रस्ते अजून साफ व्हायचे होते. सफाई कामगार अजून इथपर्यंत पोहोचलेले नव्हते. मसूरकर आसपास पाहत असतानाच त्यांचं लक्ष समोरच्या फुटपाथवर गेलं. या फुटपाथकडे पाहता पाहता मसूरकरांनी रस्ता पार केला आणि ते डॉक्टर शहांच्या दवाखान्यासमोरील कठड्यापाशी आले. इथे येताच मसूरकर जरा चकितच झाले आणि दोन पावलं पुढे झाले. या कठड्याला टेकून एक गोण उभी होती. या गोणीनं मसूरकरांचं कुतूहल जागृत केलं होतं. या फुटपाथवर रोज सकाळी संध्याकाळी बरेच फेरीवाले, प्रामुख्याने भाजीवाले बसलेले असायचे. असाच कोणीतरी एखादा भाजीवाला आपली ही गोण रात्री विसरला असावा असा संशय त्याच्या मनात आला. त्यांनी ही गोण हाताने चाचपून पाहण्यास सुरुवात केली. गोण चाचपत असताना मसूरकर एकदम स्तब्ध झाले. त्यांच्या अंगावर शहारे आले. गोण चाचपत असताना मसूरकर समजून चुकले की गोणीत भाजी वगैरे काही नसून एक मानवी देह असावा. त्यावेळी मसूरकरांचं लक्ष त्या गोणीच्या तळाशी गेले. तळाला रक्ताचे डाग होते. ते रक्त पाहताच मसूरकर क्षणभर भयभीत झाले. भल्या सकाळी आपल्याला असं काही दृश्य पाहायला मिळेल याची त्यांना कल्पना नव्हती. ते क्षणभर तसेच त्या गोणीकडे पाहत राहिले आणि दुसऱ्या क्षणाला मसूरकर माहीम पोलीस स्टेशनच्या रोखानं वेगात धावू लागले. माहीम पोलीस स्टेशनच्या चार्ज रूममध्ये सब इन्स्पेक्टर शेख जरा आरामातच बसले होते. ते वारंवार आपल्या मनगटावरील घड्याळाकडे पाहत होते. त्यांच्या घड्याळात 7:30 वाजलेले होते आणि आणखीन अर्ध्या तासानं त्यांची ड्युटी संपणार होती. साधारणतः ड्युटी संपण्याची वेळ आली म्हणजे प्रत्येक ऑफिसर तसा खुशीत असतो. शेखही त्याला अपवाद नव्हता. मसूरकरांनी ठीक 7:30 वाजता माहीम पोलीस स्टेशनात प्रवेश केला तेव्हा शेखनी कपाळाला आठल्या आणल्या. ड्युटी संपता संपता काय भानगड आली याचा विचार त्यांच्या मनात आला असेल तर त्यात आश्चर्य काहीच नव्हतं. परंतु मसूरकरांकडून त्यांना एकूण प्रकार समजताच शेख एकदम उठून उभे राहिले. गोणपाडातील प्रेताची खबर पोलीस स्टेशनवर येताच शेखनी ताबडतोब ही बातमी आपले वरिष्ठ अधिकारी इन्स्पेक्टर गोंगे यांना कळवली. गोंगे पोलीस स्टेशनजवळच राहत होते. गोंगे यांच्या घरी शिपाई पाठवल्यानंतर शेखनी ताबडतोब मसूरकरांचा जबाब घेतला आणि हा सारा जबाब FIR number 556/75 प्रमाणे नोंदवून IPCच्या 302 कलमाखाली खुनाचा गुन्हा नोंदवला. तेवढ्यात माहीम पोलीस स्टेशनचे inspector Datta Gonge, assistant police inspector Shri Desai आणि detection officer Shri KR Chavan charge रूममध्ये येऊन धडकले आणि गोंगे आपल्या पार्टीसह घटनास्थळी जाण्यास निघाले.
परंतु पोलीस स्टेशन सोडण्यापूर्वी त्यांनी या घटनेची बातमी police control room, detection crime branch, CID आणि पोलीस सर्जन यांना कळवली. घटनास्थळी पोहोचताच गोंगेंनी ताबडतोब आपल्या तपासकामाला सुरुवात केली. तिथल्या दोन पंचांसमक्ष त्यांनी ती गोण उघडण्यास सुरुवात केली. एव्हाना तिथं बरीच गर्दी जमली होती. गोपी टँक मार्केटच्या दारात एका गोणपाटात प्रेत सापडले ही बातमी वाऱ्यासारखी पसरली होती आणि त्या गोणीतून कोणाचा मृतदेह बाहेर पडतोय हे पाहण्यासाठी तिथे जमलेल्या मंडळींमध्ये उत्कंठा होती. तो अज्ञात मृतदेह ज्या गोणीत ठेवला होता त्या गोणीचं तोंड दोरी बांधून बंद केलेलं होतं. ही दोरी सोडण्यात आली तेव्हा त्या गोणीच्या आत आणखीन एक गोण असल्याचं आढळून आलं. वरची गोण बाजूला काढण्यात आली, आतली गोण सोडण्यात आली. आता याही गोणीच्या आत आणखीन एक गोण आढळली. यातील गोण रक्तानं पूर्ण चिंब झालेली होती. याच गोणीत एक मानवी देह गुंडाळून ठेवला होता. गोंगेंनी आता ही गोण सोडण्यास सुरुवात केली. याच गोणीतून एक भयानक प्रकार बाहेर येणार होता. या गोणीचं तोंड सोडताच पोलीस पार्टीला प्रथम जर काही दिसलं असेल तर ते दोन पाय. हे पाय पुरुषाचे आहेत का स्त्रीचे आहेत हे समजत नव्हतं. परंतु तो मृतदेह जसा जसा बाहेर येऊ लागला तसा त्या मृतदेहावर प्रकाश पडू लागला. त्या गोणीतून एका स्त्रीचा मृतदेह बाहेर आलेला होता. ही स्त्री म्हणजे साधारण 25शीतली एक तरुण बाई होती. हिचा चेहरा रक्तानं पूर्ण माखलेला होता. या बाईच्या अंगात डिझाईनचे काळे उंची पातळ होते. तशाच काळ्या रंगाचा ब्लाऊज तिच्या अंगात होता. या ब्लाऊजच्या आत भारी किमतीची इम्पोर्टेड ब्रेसियर होती. या बाईच्या कपाळावर खोलवर अशा 3 जखमा होत्या. तिच्या गळ्याभोवती फास लावल्याच्या खुणाही दिसत होत्या. तिच्या उजव्या हातावर स्टीलच्या अतिशय बारीक अशा 15 फॅशनेबल बांगड्या होत्या. ही बाई साधारण 5 फूट उंचीची होती. कमालीची गोरीपान होती. अंगानं चांगली सशक्त होती. घटनास्थळी assistant police surgeon doctor Fatnani येऊन दाखल झाले. फटनानींनी ताबडतोब त्या मृतदेहाची तपासणी सुरू केली होती. या बाईचा मृतदेह ज्या गोणीतून बाहेर आलेला होता त्याच गोणीत वळवलेल्या सुंभाची दोरी सापडली होती. या दोरीनं त्या दुर्दैवी बाईच्या गळ्याला फास बांधण्यात आला होता असा संशय फटनानींनी व्यक्त केला. या बाईच्या असलेल्या 3 जखमांखेरीज तिच्या सबंध शरीरावर दुसरी कुठलीही जखम नव्हती. आता पुढील तपास सुरू झाला. माहीम पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंदवून घेतलाच होता. कोणीतरी अज्ञात मारेकऱ्यांनी एका तरुण स्त्रीचा अतिशय भयंकर असा खून करून तिचं प्रेत गोपी टँक मार्केटपाशी आणून टाकलं होतं.
म्हणजे प्रश्न असा होता की या बाईला नेमकं कुठे मारलं, तिला इथे कसं आणलं, या बाईचा खून का करण्यात आला असावा आणि मुख्य म्हणजे ही मृतबाई कोण असावी, तिचं नाव काय, कोणत्या जाती धर्माची आहे. या बाईच्या चेहऱ्यावरून ती बाई नेपाळी वाटत होती. याखेरीज तिच्या उजव्या हातावर सावित्रा हे नाव गोंदवलेलं होतं. या नावावरून मृत स्त्रीचं नाव सावित्रा हेच असावं असा तर्क करण्यात आला. प्रश्न असा होता की ही सावित्रा कोण? तिचं प्रेत या गोणपाट्यात सापडले होते. ती गोण रक्तानं ओलं चिंब झाली होती. यावरून या बाईचा खून काही तासांपूर्वी झाला असावा, तिचं प्रेत बाहेर गावाहून आलेले नसावे असाही तर्क करण्यात आला. त्यावर कोणत्याही खुणा नव्हत्या. मात्र या दोन्ही गोणी जेव्हा पूर्णपणे उलट्या करण्यात आल्या तेव्हा त्यातून रेशनवर मिळणारे थोडेसे जाड तांदूळ बाहेर पडले. हे सारे तांदूळ जमा करून एका कागदात बांधून ठेवण्यात आले. या तांदूळांवरून एक गोष्ट स्पष्ट झाली होती की प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी या गोणी कुठल्या तरी रेशन शॉपमधून खरेदी करण्यात आल्या असाव्यात. तसेच या गोणी काही नव्या कोऱ्या नव्हत्या. त्या गोणींचा अनेकदा वापर करण्यात आला असावा असंही गोणींवरून लक्षात येत होते. घटनास्थळी पोलीस फोटोग्राफर श्री सुळेही येऊन धडकले होते. त्यांनी मृतदेहाचे आणि घटनास्थळाचे फोटो घेतले होते. घटनास्थळाचे आवश्यक ते सर्व सोपस्कार पार पडल्यावर दुर्दैवी स्त्रीचा मृतदेह अधिक तपासणीसाठी जे जे हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला आणि घटनास्थळी सापडलेली तिन्ही गोणपाटं बरोबर घेऊन पोलीस पार्टी माहीम पोलीस स्टेशनच्या दिशेनं निघाली. इथे तो मृतदेह जे जे हॉस्पिटलमधून येऊन धडकतो न धडकतो तोच हॉस्पिटलच्या पोर्चमध्ये येऊन एक स्टेशन वॅगन येऊन उभी राहिली. ही स्टेशन वॅगन DCB crime ब्रांचची होती. माहीम विभागात गोणपाटात एक प्रेत सापडलं आहे हे समजताच पोलीस कंट्रोल रूमनी या घटनेची खबर DCB CIDचे ॲडिशनल पोलीस कमिशनर रमाकांत कुलकर्णी यांना कळवली. ही बातमी समजताच कुलकर्णी थोडेसे सुन्न झाले. त्यांनी फोनवरून ताबडतोब आपले सहाय्यक अधिकारी इन्स्पेक्टर वाकटकर यांच्याबरोबर संपर्क साधला. वाकटकरांना ही बातमी त्यांच्या ऑफिसकडून थोडा वेळ अगोदरच समजली होती. वाकटकर ऑफिसात जाण्याच्या तयारीत असताना श्री कुलकर्णी यांचा फोन आलेला होता. या चमत्कारिक प्रकरणाचे तपासकाम श्री कुलकर्णी यांनी वाकटकरांवर सोपवले आणि तेही ऑफिसात येण्यास निघाले. वाकटकर आपल्या ऑफिसात येऊन हजर झाले आणि पुन्हा श्री कुलकर्णी यांची भेट घेऊन ते inspector Suresh Pendse, assistant inspector Shri Shivaji Deshmukh, sub inspector Shri Suresh Kedari, Havaldar Shinde, Parshuram Kadam आणि गोरखनाथ साळुंके यांच्यासह घटनास्थळी जाण्यास निघाले. परंतु ऑफिस सोडण्यापूर्वी वाकटकरांनी माहीम पोलीस स्टेशनला फोन केला होता, तेव्हा मृतदेह जे जे हॉस्पिटलमध्ये पाठवला आहे असं फोनवरून सांगण्यात आलं. याच मृतदेहाची पाहणी करण्याकरता वाकडकर आपल्या पार्टीसह जे जे हॉस्पिटलमध्ये येऊन धडकले होते.
जे मध्ये त्या मृतदेहाची पुन्हा पाहणी करण्यात आली तेव्हा CID party पण या निष्कर्षाला येऊन पोहोचली की मृत स्त्री ही नेपाळची असावी आणि ज्या अर्थी तिच्या हातावर सावित्रा नाव गोंदवलेले आहे त्या अर्थी तेच तिचे नाव असावे, असा तर्कही माहीम पोलिसांप्रमाणे वाकटकरांनी केला. सावित्राच्या अंगात एक इम्पोर्टेड ब्रेसियर होती. ही ब्रेसियर आणि तिचा तोंडवळा पाहून ही बाई कोणी वेश्या असावी असा संशय वाकटकरांना येऊ लागला. मात्र त्या बाईच्या अंगावर एकही दागिना किंवा मंगळसूत्र नसल्याने ती विवाहित आहे का अविवाहित आहे हे समजायला मार्ग नव्हता. परंतु ज्या अर्थी इम्पोर्टेड ब्रेसियर वापरत होती त्या अर्थी ती चांगल्या विभागात आपला धंदा करत असावी असा संशय त्यांना आला. म्हणजेच CID अधिकाऱ्यांना आता आपले लक्ष वेश्या व्यवसाय करणाऱ्या विभागात, ते प्रामुख्याने नेपाळी वेश्यांवर केंद्रित करायचे होते. मृत सावित्राचे अनेक फोटो काढण्यात आले होते. यानंतर वाकटकर थेट माहीम पोलीस स्टेशनला येऊन धडकले. माहीम पोलीस स्टेशनात त्यांना अर्थातच 3 गोणपाटं, सुंबाची दोरी याखेरीज आणखीन काही पाहायला मिळालं नाही. परंतु या गोणीत सापडलेले तांदळाचे दाणे त्यांनी नीट लक्षात ठेवले होते. इथून CID party प्रथम जागेवर जिथे मृतदेह सापडला होता तिथे आली. आता प्रश्न असा होता की सावित्राचे प्रेत नेमके या ठिकाणी का आणून टाकले असावे? परंतु या प्रश्नाचं उत्तर काही सापडत नव्हतं. एक गोष्ट मात्र निश्चित झाली होती की हे प्रेत एखाद्या वाहनातून इथे आणले असावे, परंतु हे वाहन कोणते ते समजायला मार्ग नव्हता. CID पार्टींनी आसपास बरीच चौकशी केली. त्या फुटपाथवर झोपणारी काही माणसं CIDनी शोधून काढली आणि वाकटकर या निष्कर्षाला येऊन पोहोचले की पहाटे पहाटे कधीतरी हे प्रेत इथे आणून टाकलेलं आहे. समोर सॅटेलाइट सिनेमा होता. या परिसरामध्ये श्री आणि रिवोली ही आणखीन 2 सिनेमागृह होती. या तिन्ही सिनेमागृहांचा शेवटचा खेळ संपेपर्यंत 12-12:30चा सुमार होता. म्हणजे 12:30 ते 1 वाजेपर्यंत या फुटपाथवर वर्दळ असायची. याचाच अर्थ हे प्रेत मध्यरात्री न आणता पहाटे आणले असावे असा होत होता. मृत स्त्री वेश्या असावी असा एक तर्क आरंभी केलेला होता. वाकटकरांनी या दृष्टीने तपास सुरू केला. सावित्राच्या फोटोच्या अनेक प्रती काढण्यात आल्या होत्या. फोटोच्या या प्रती बरोबर घेऊन हवालदार शिंदे, परशुराम कदम आणि गोरखनाथ साळुंके सारा वेश्यांचा बाजार पालथा घालून गुप्त माहिती जमा करू लागले. अगदी जुहूपासून कुलाब्यापर्यंत ही चौकशी सुरू होती. इतकेच नव्हे तर वेश्यांच्या अड्ड्यावर धाड घालणाऱ्या डिव्हिजनल ब्रँच कडेही हे फोटो ओळखण्यासाठी पाठवण्यात आले.
खुनासारख्या तपासात कुठेतरी काहीतरी सूत्र हाती लागणं आवश्यक असतं. वाकडकर साऱ्या बाजूनी तपास करत होते. दरम्यान सुरेश केदारी शहरातून बेपत्ता झालेल्या बायकांची यादी पाहत होते. 16 सप्टेंबर 1975 पूर्वी कोणी सावित्रा नावाची बाई बेपत्ता झाल्याची तक्रार एखाद्या पोलीस स्टेशनवर नोंदवण्यात आली आहे का याचा ते मिसिंग पर्सन ब्युरोच्या मदतीने शोध घेत होते. याचप्रमाणे वाकडकरांनी स्थानिक वर्तमानपत्रातून ही घटना फोटोसह ठळक अक्षरात छापलेली होती आणि या बाईच्या संदर्भात कोणाला काही माहिती असल्यास आपणास कळवण्याची विनंती त्यांनी केली होती. सावित्राचं प्रेत दिनांक 16 सप्टेंबर 1975 रोजी माहीमला सापडले होते, परंतु तिच्या संदर्भात जो तपास सुरू होता त्यावरून तो सबंध महिना उलटून गेला तरी काहीच प्रकाश झोत पडला नाही. ही केस आपल्या हातून जाते की काय असा संशय वाकडकरांना वाटू लागला, कारण एव्हाना ऑक्टोबरचा पहिला आठवडा सुरू झाला होता. आता वाकडकरांच्या मनात प्रश्न उभा राहिला की ही सावित्रा मुंबई शहराच्या बाहेरची तर नसावी, तिला मुंबईत आणून नंतर तिचा खून तर केला नसेल ना? आणि जर ही सावित्रा मुंबई बाहेरची असेल तर ती नेमकी कुठली असावी? जंगजंग पछाडूनही वाकडकरांच्या हाती कोणताच दुवा लागत नव्हता. वेश्या व्यवसाय विभागात गुप्त चौकशी सुरू होती, तिथं उघड चौकशी करण्यात काही अर्थ नव्हता, कारण जर आरोपी या विभागातले असतील तर उघड चौकशीत ते सावध होण्याची शक्यता होती. मुख्य म्हणजे आरोपी मुंबईतच आहेत का मुंबईच्या बाहेर पळालेले आहेत हाही एक महत्त्वाचा प्रश्न होता. वाकडकर आणि केदारी यांच्या तपास कामाची ही कसरत सुरू असताना एक घटना अकस्मात घडली. त्या दिवशी वाकडकरांच्या नशिबानं त्यांना साथ देण्यास सुरुवात केली. त्या दिवशी तारीख होती 7 ऑक्टोबर 1975. जवळजवळ 22 दिवसांनी या गूढ प्रकरणावर पहिला प्रकाश पडला. या दिवशी पहाटे 5च्या सुमारास अचानक वाकडकरांच्या घरचा फोन खणखणला. वाकडकरांनी स्वतःच हा फोन उचलला. फोनवर कोणीतरी एक अज्ञात व्यक्ती, जे स्वतःचं नाव सांगण्यास तयार नव्हती, ती बोलत होती. त्या व्यक्तीचं बोलणं ऐकून वाकडकर थक्क झाले होते. वाकडकर अधीरतेने त्या माणसाला म्हणाले, मी तुमचं नाव कोणाला सांगणार नाही, मी तुम्हाला कुठेही रेकॉर्डवर आणणार नाही, पण मला तुमचं नाव पत्ता सांगा. ही विनंती वाकडकरांनी वारंवार केलेली होती, परंतु त्या अज्ञात व्यक्तीनं अखेरपर्यंत आपलं नाव पत्ता सांगितला नाही. त्याने जे सांगायचं आहे ते सांगून फोन बंद केला होता. वाकडकर क्षणभर सुन्न झाले होते. भल्या पहाटे त्यांना एक सणसणीत टीप मिळाली होती, परंतु ही टीप देणारा माणूस अखेरपर्यंत अज्ञात राहिला होता. ही जी कोण व्यक्ती होती त्या व्यक्तीने वाकडकरांना फोनवर असं काय सांगितलं होतं की वाकडकर थक्क आणि सुन्न झाले होते? ती व्यक्ती वाकडकरांना म्हणाली होती, ज्या बाईचा खुनाचा तपास तुम्ही करता आहात त्या बाईचं नाव सावित्रा नसून तिचं खरं नाव आहे चंपा. ही चंपा कामाठीपुऱ्यात 8व्या गल्लीत असलेल्या मुसा बिल्डिंगमध्ये राहत होती. तिथं तपास करा. यानंतर फोन बंद झाला होता.
त्या व्यक्तीनं फोनवर जे सांगितलं होतं ते सारं तसंच्या तसं स्मरणात ठेवून वाकडकरांनी पुढचं पाऊल उचललं. आता प्रश्न फक्त एवढाच होता की फोनवर मिळालेली ही अत्यंत महत्त्वाची माहिती खरीच असेल का? आणि त्या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून CID party कामाठीपुऱ्यात येऊन धडकली आणि प्रत्यक्षात कामाठीपुऱ्यात 8व्या गल्लीच्या बाहेर राहून 8व्या गल्लीत असलेल्या मुसा बिल्डिंगची चौकशी करू लागली. या मुसा बिल्डिंगमध्ये प्रत्येक खोलीत वेश्या व्यवसाय सुरू होता. मुसा बिल्डिंगमधील वेश्या व्यवसाय हा सामान्य बायकांचा होता. इथे तशा सुस्वरूप तेही इम्पोर्टेड ब्रेसियर वापरणाऱ्या वेश्या नव्हत्या. 5-10 रुपयात जिथे या बायका स्वतःचं शरीर विकत होत्या त्या ठिकाणी सावित्रा किंवा चंपाचा काही संबंध असेल का? शिंदे, कदम आणि साळुंके यांनी अत्यंत गुप्तपणे ही मौलिक माहिती जमा केली. त्यांना आपल्या चौकशीत समजले की गेले काही दिवस या मुसा बिल्डिंगमधील रूम नंबर 52 मध्ये जोरात तेजी चालू आहे. कुठून तरी बराचसा माल इथे पोचलेला आहे. त्या खोलीतील घरवाली द्रौपदाबाई सध्या बरीच फॉर्ममध्ये आहे. शिंदे, कदम आणि साळुंके यांनी तोपर्यंत मुसा बिल्डिंगमध्ये प्रवेश केलेला नव्हता. परंतु या तिघांची पूर्ण खात्री झाली की माहीमला गोणपाटात सापडलेल्या त्या बाईचा आणि या खोली नंबर 52चा काहीतरी संबंध आहे. हवालदार शिंदेंनी ताबडतोब वाकडकरांना ऑफिसमध्ये फोन केला. ही सारी माहिती त्यांना कळवली. शिंदेंचं बोलणं ऐकून वाकडकर त्यांना म्हणाले, तुम्ही तिथेच थांबा, मी येतोय. वाकडकर ताबडतोब देशमुख आणि केदारींसह कामाठीपुऱ्यात येऊन हजर झाले. या CID पार्टीनं दिनांक 7 ऑक्टोबर 75 रोजी दुपारी 2 वाजता या मुसा बिल्डिंगमध्ये प्रवेश केला. प्रश्न एवढाच होता की सावित्रा उर्फ चंपाचे काही धागेदोरे सापडतात का? परंतु हातात आलेला दुवा सोडण्यास वाकडकर तयार नव्हते. CID party द्रौपदीच्या घरी शिरली तेव्हा घरात द्रौपदीबाई एकटीच होती. या घराची ही घरवाली होती. त्या खोलीतील वेश्या व्यवसाय द्रौपदीच्या हातात होता. द्रौपदी 60 वर्षाची म्हातारी होती. आपल्या घरात पोलीस पार्टी पाहताच द्रौपदी क्षणभर चरकली, परंतु ती तशीच निर्विकार मुद्रेने बसून राहिली. वाकडकरांनी त्या म्हातारीकडे क्षणभर रोखून बघितलं, नंतर करड्या स्वरात विचारलं, सावित्रा कुठे आहे? वाकडकरांचा प्रश्न ऐकून म्हातारीनं आपल्या निर्विकार चेहऱ्यावरचे थोडेही भाव बदलले नाहीत. ती थंडपणे म्हणाली, मला माहीत नाही. या घरवाल्या बायका तशा बेरड आणि धूर्त असतात याची वाकडकरांना कल्पना होती. वाकडकरांच्या प्रत्येक प्रश्नाला ही म्हातारी मला माहीत नाही असेच उत्तर देत होती. वाकडकर आणि केदारींनी त्या घराची झडती घेण्यास सुरुवात केली. द्रौपदीचा हा कुंडणखाना अत्यंत बकाल होता, परंतु या बकाल कुंडणखान्यात वाकडकरांना उंची सुटकेस, 2 किमती radio, imported tape recorder, imported transistor सापडले. याखेरीज वेगवेगळ्या विशेषतः अरबी संगीताच्या 24 कॅसेट सापडल्या.
याखेरीज म्हातारीची जी पानाची चंची होती, त्या चंचीत वाकटकरांना अंगठीत बसवण्याचा एक पिवळा खडा सापडला. हा खडा अत्यंत मौल्यवान असा होता. शिवाय याच चंचीत त्यांना चाव्यांचे दोन जोडगे सापडले. या चाव्या गोदरेज कपाटाच्या चाव्या होत्या, परंतु त्या घरात गोदरेजचं एकही कपाट नव्हतं. म्हणजे हे कपाट दुसरे कुठेतरी आहे हे उघडच होतं. फक्त कपाटं कुठे आहेत हे शोधायचं होतं. या झडतीत वाकटकरांना फोटोचा एक अल्बम सापडला. हा अल्बम अत्यंत महत्त्वाचा होता. या अल्बमात जे फोटो होते ते कसले फोटो होते आपण पुढील भागात बघूया.